मगाशी एक या व्हिडिओमध्ये भाग दाखवला. आपल्या फोनला एक मेमरी असते. मेमरी म्हणजे डेटा साठवण्यासाठी असलेली जागा. मग ही फोनमध्ये काय असते? मर्यादित असते, लिमिटेड. त्याच्यामध्ये फोटो आणि व्हिडिओ जर जास्त घातले तर ती जागा लवकर भरते. आणि तुम्ही म्हणता बाबा घरात मम्मी पप्पा म्हणतात मेमरी फुल झाली, आणि मेमरी फुल झाली की मोबाईल काम करायचं बंद करतो. जसं आपल्या पोटात सुद्धा समजा अन्न जास्त झालं, आपल्या पोटाच्या लिमिटपेक्षा आपण जरा जास्तच खाल्लं तर काय होतं?
पोटात दुखत.
पोटात दुखायला लागतं. आणखीन काय होतं? अपचन होतं, बरोबर. कधी कधी उलट्याही होतं. तसंच या मोबाईलचं असतं. त्याच्यामध्ये मेमरी जास्त झाली तर तो मोबाईल त्याची स्टोरेज क्षमता आहे ती ओलांडली की मोबाईल हळूहळू चालायला लागतो किंवा बंदही पडतो. मग याच्यावर सोपा उपाय काय पहा, आपण त्यातला डेटा मेमरी कार्ड मध्ये घालून घेतो, काढून घेतो, संपूर्णतः काढून घेतो आणि ज्यावेळी पाहिजे त्यावेळी परत आपण मेमरी कार्डद्वारे मोबाईलमध्ये आपल्याला घालता येतो. हा एक मार्ग झाला. दुसरा मार्ग हार्ड हार्ड डिस्क नावाचा एक डिव्हाइस असतो. त्याची कॅपॅसिटी मेमरी कार्डपेक्षा जास्त असते. त्याच्यामध्ये खूप मोठा डाटा मावतो, अधिक मोठ्या प्रमाणातला डेटा त्याच्यामध्ये मावतो. तिथेही आपल्याला साठवून ठेवता येतं. ते हार्ड डिस्क आपण मोबाईलला जोडून आपण तो डेटा परत वापरू शकतो. त्याच्यापेक्षा आणखीन एक सोय आहे. समजा आपल्याकडं मेमरी कार्डही नाही आणि पेन ड्रायव्हर नाही, पण आपल्या मोबाईलमध्ये डेटा आहे. तो डेटा आपण
Have you done your calculation all? Did you get your suitable way? Now I will ask the question. You have to raise the hands. Okay. Who will tell me the answer? Uh, stand up first. Uh, which is the suitable way for you?
Home to forest to river to dragon lair.
How many kilometer it is?
Thirty eight K.
Kilometer. Okay, good.
Home to dragon lair fourteen kilo.
forty kilometer. Okay. Which is the suitable to you? Stand up.
Home to forest to river to dragon lair.
Okay, good. Very good. Sit down.
सर्वांना नमस्कार. तर आज एका नवीन वर्गात आपलं स्वागत आहे. या ठिकाणी स्क्रीनवर आपल्याला दिसेल सी एस हॅकाथॉन उत्सव अनप्लग्ड चॅलेंज सन दोन हजार चोवीस पंचवीस कोल्हापूर. या अंतर्गत सुरू असलेला उपक्रम आपणही आपल्या शाळेत राबवत आहोत.
आणि संख्यात्मक योग्यता विकसित होत जाते. वास्तविक जीवनात स्पष्टीकरणासाठी बरेच उदाहरण असू शकतात, परंतु मी इथे भाजीपाल्याचे एक साधे उदाहरण घेत आहे. तुम्ही टेबलमध्ये कांदा, बटाटा, टोमॅटो आणि लसूण यासारख्या भाज्या तसेच त्यांच्या किमती इथे बघू.
लक्षपूर्वक पहा या ठिकाणी.
जाणून घेण्यासाठी एक व्हिडिओ सिरीज कम्प्युटरचा वापर न करता मजेदार ॲक्टिव्हिटीद्वारे कम्प्युटर आणि अप्लिकेशन डिझाईन तयार करण्यासाठी वापरली जाते.
अजून अजून खाली हो, अजून खाली ये जरा, जरा खाली एकदम. हां हां क्रॉस दाखवायचा रस्ता. रस्ता म्हणजे रस्ता बस.
हां, ते अंतर किती आहे बघ.
बारा वरच्या बाजूला लिही बारा किमी बस. के हातात पायानं पकडून बघा बघतो हातून नंतर मी देत नाही.